धुळ्यातील पारोडा चौफुली येथे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचं युवा सेनेच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आलं आहे. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. जय भवानी, जय शिवाजी आदी घोषणा यावेळी शिवसेनेच्या वतीनं देण्यात आल्या आहेत. जळगाव येथे जाहीर सभेसाठी जात असताना धुळ्यात आदित्य ठाकरे यांचं क्रेनच्या द्वारे भल्या मोठ्या फुलाच्या हारने जंगी स्वागत करण्यात आलं आहे. स्वागत झाल्यानंतर आदित्य ठाकरे यांचा ताफा जळगावच्या दिशेने रवाना झाला आहे.
युवा सेनेचे प्रमुख माननीय आदित्य साहेब ठाकरे हे जळगाव इथं सभेला जात असताना शिवसेना व युवा सेना धुळे जिल्ह्याच्या वतीने या जळगाव चौफुलीवर त्यांचे भव्य असं स्वागत करण्यात आले. आदित्य साहेबांचा आशीर्वाद धुळे शहरातल्या, जिल्ह्यातल्या युवा सैनिकांना कायम असावा, त्या दृष्टीने त्यांनी त्या युवा सैनिकांच्या प्रेमापोटी या ठिकाणी त्यांनी आमचं स्वागत स्वीकारलेलं आहे.
शिवसेना व युवा सेने आज या ठिकाणी जळगाव दौऱ्यानिमित्त आदित्य साहेब जळगाव चौफुलीवरनं जात असताना शिवसेना युवा सेनेने आज त्यांचं या ठिकाणी भव्य असं स्वागत ठेवलेलं आहे आणि ते या ठिकाणी मोठ्या या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि आदित्य साहेबांनी आमच्यावर जो काही विश्वास दाखवलेला आहे, या ठिकाणी पासून त्यांनी एक नवं चैतन्य या ठिकाणी युवा सैनिकांच्या एवढ्या युवा सैनिकांना दिलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात युवा सैनिकांना मोठं या ठिकाणी आत्मबल आणि आत्मविश्वास भविष्याच्या निवडणुकांसाठी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे.
याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, हिलाल माळी, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, युवा सेनेचे हरीश माळी, पंकज गोरे, सिद्धार्थ करंकाड, शिवसेनेचे ग्रामीण जिल्हा प्रमुख हेमंत साळुंके यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. मराठा समाज योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल अपशब्द वापरणाऱ्या राणे पिता पुत्राच्या पोस्टरचे दहन शहरातील स्वस्तिक चौकात मराठा समाजाकडून करण्यात आलं आहे. यावेळी राणे पिता पुत्रांविरुद्धात जोरदार घोषणाबाजी करत निषेधही व्यक्त करण्यात आला आहे. यापुढे मनोज जरांगेबद्दल अपशब्द वापराल तर महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा थेट इशारा सकल मराठा समाजाच्या वतीनं राणेंना देण्यात आला आहे.
काल आमचे क्रांती सूर्य, मराठा समाजाचे नायक आदरणीय जरांगे पाटील साहेब यांच्याबद्दल हरामखोर, कोंबडीचोर नारायण राणे मादरचोत यांनी आक्षेपार्ह विधान केलं, त्याचा निषेध करण्यासाठी आणि तो काल बोलताना बोलला की आम्ही जरांगे पाटलांना मराठ्यांचा नेता मानत नाही. या अकल मराठा समाजाचे नेते आज कोणी असेल फक्त जरांगे पाटील आहे. आणि या नारायण राणे कोंबडी चोरला आम्ही मराठा सुद्धा मानत नाही. आणि यापुढे जर कधी त्या नारायण राणेंनी आमच्या जरांगे पाटील साहेबांबद्दल एक जर अपशब्द काढला, त्या नारायण राणेला आम्ही महाराष्ट्रभर फिरू देणार नाही, एवढं आम्ही तुम्हाला सांगतो.
काय केलं आंदोलन ते सांगा पहिले.
मी भैया शिंदे. आज आम्ही काल नारायण राणेंनी आमचे आदरणीय नेते मराठा जनक क्रांती सूर्य आदरणीय जरांगे पाटील साहेबांबद्दल अपशब्द वापरला. अपशब्द वापरत असताना तो आरामखोर बोलला की मनोज जरांगे पाटलांची स्मृतिभ्रमण झालंय. अरे आरामखोर, तुला डॉक्टरांची गरज आहे, तुझी स्मृतिभ्रमण झालेली आहे. आज आमच्या महाराष्ट्राचे कधी मराठ्यांचे नेते असतील फक्त जरांगे पाटील आहेत. आणि तू म्हणतो आम्ही जरांगे पाटलांना मराठ्यांचे नेते मानत नाही. अरे आम्ही तुला मराठा मानत नाही. आमचे फक्त आणि फक्त क्रांती सूर्य फक्त जरांगे पाटील साहेब आहेत आणि हा पूर्ण मराठा समाज महाराष्ट्रातला जरांगे पाटील साहेबांबरोबर आहे. एवढं.
याप्रसंगी भानुदास बगदे, विनोद जगताप, दीपक रोंदळ, भैया शिंदे, प्रफुल्ल माने, राजेंद्र काळे, गोविंद वाघ, भूषण बागुल यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. धुळे तालुक्यातील वडणे बुरजळ गावात पहाटे साखर झोपेत असताना अचानक घराचे छत कोसळले होते आणि मातीच्या ढिगाऱ्याखाली दबून पिता पुत्राचा करुण अंत झाला होता. या घटनेने संपूर्ण परिसरात एकच खळबळ माजली होती. आज या घडलेल्या घटनेची पाहणी करत मृतांच्या कुटुंबियांचे नाशिक परिक्षेत्राचे माजी पोलीस महानिरीक्षक व भाजप नमो चषकचे राज्याध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकरांनी सांत्वन केलं आहे. तसेच या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तालुक्यातील वडणे बुरजळ गावात छत कोसळण्याचा मोठा आवाज झाल्यानं ग्रामस्थांनी मदतीसाठी धाव घेतली होती. त्यांनी प्रथम दोन्ही मुली आणि महिलेला बाहेर काढले. मातीच्या ढिगाऱ्याखाली दबून प्रवीण पाटील वय 35 आणि त्यांचा मुलगा गणेश वय 12 याचा जागीच मृत्यू झाला होता. गणेश हा इयत्ता चौथीत शिकत होता. महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनाकडून दुपारी उशिरापर्यंत पंचनाम्याचे काम सुरू होते. मृत प्रवीण पाटील हे शेती करीत होते. त्यातूनच ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचे. या दोघांच्या निधनामुळे पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. तर या घटनेमुळे गावात एकच शोककळा पसरली आहे. धुळे दौऱ्यादरम्यान डॉक्टर प्रतापराव दिघावकरांनी या मयतांच्या नातेवाईकांची भेट घेत त्यांचे सांत्वन केलं आहे. तसेच या घटनेबद्दल डॉक्टर प्रतापराव दिघावकरांनी दुःखही व्यक्त केलं आहे. तसेच यावेळी भाजपा पदाधिकारी व मृतांचे नातेवाईक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. वारंवार नोटिसा देऊनही थकबाकी 1,11,783 रुपयांचा मालमत्ता करांचा भरणा न केल्यानं महानगरपालिकेच्या वसुली पथकानं स्वामीनारायण कॉलनीतील प्लॉट नंबर 35 मधील युवराज चौधरी यांचं घर सील करत नळाचं कनेक्शन देखील बंद केलं आहे. त्यामुळे शहरातील थकबाकीदारांनी मनपाच्या कराचा लवकरात लवकर भरणा करावा असं आवाहन देखील मनपाचे वसुली अधीक्षक शिरीष जाधव यांनी केलं आहे. शहरातील थकबाकीधारकांची वसुली करण्याची मोहीम महानगरपालिकेने हाती घेतली आहे. त्याच मोहिमेच्या अंतर्गत स्वामीनारायण कॉलनीतील कारवाई मनपाच्या पथकानं केली आहे. सदरची कारवाई मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त कल्पना डहाळे यांच्या नियंत्रणाखाली करण्यात आली आहे.
अधीक्षक शिरीष जाधव तथा जप्ती अधिकारी. धुळे शहरातील बऱ्याच मोठ्या प्रमाणात मालमत्ता धारकांकडे थकबाकी असल्याने धुळे मनपा आयुक्त महाशय अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम यांच्या नियंत्रणाखाली जप्ती पथक नेमण्यात आले असून त्या अनुषंगाने आज दिनांक 15/2/24 स्वामी नारायण सोसायटी येथील श्री पितांबर चौधरीकडे 1,11,783 रुपयाची थकबाकी असल्याने व त्यांना वारंवार नोटिसा करात मालकर व पाणीपट्टी कराचा भरणा केला नाही, त्यामुळे सदरचं नळ कनेक्शन बंद करण्यात आले व घर सील करण्यात आलेले आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना येते की ज्यांच्याकडे थकबाकी असेल त्यांनी त्वरित मनपा कार्यालयात येऊन कराचा मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा.
याप्रसंगी वसुली अधीक्षक शिरीष जाधव, मधुकर वडनेरे, याकूब पठाण, अनिल सुडके, किशोर वाघ, जगदीश पांडे, संजय संधाने आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील वडजाई रोडवरील फिरदोस नगर येथील स्वेस उर्दू ज्युनियर कॉलेज येथे पंडित दीनदयाल उपाध्याय अल्पसंख्याक जिल्हास्तरीय रोजगार मेळाव्याचे आयोजन आमदार फारुख शाह व जिल्हास्तरीय कौशल्य विकास रोजगार विभाग यांच्या वतीनं करण्यात आले होते. जिल्ह्यातील युवक युवतींना विविध खाजगी कंपन्या, कारखाने, उद्योग व्यवसाय आणि आस्थापना यांच्याकडील रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्याच्या उद्देशानं थेट नियुक्तीसाठी आज रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर या रोजगार मेळाव्याचे उद्घाटन आमदार फारुख शाह यांच्या हस्ते झाले आहे. कौशल्य विकास रोजगार मेळाव्यात हजारोच्या संख्येने युवक युवतींनी सहभाग नोंदविला होता.
दीनदयाल रोजगार मेळावा जिल्हास्तरीय अल्पसंख्याक विभागामध्ये आज आमदार साहेबांच्या संयुक्त विद्यमानाने रोजगार मेळावा घेण्यात आलेला आहे. आज या मेळाव्यामध्ये जवळजवळ 25 कंपन्यांचे पदाधिकारी विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यूसाठी उपलब्ध आहेत. 1600-1700 विद्यार्थ्यांना आज इथे रोजगार मिळेल अशी आमची अपेक्षा आहे आणि त्याच्यापेक्षाही आता जसं जसं वेळ वाढत चाललेला आहे तसं तसं विद्यार्थी येण्याची संख्याचा स्रोत हा वाढत आहे. आज मी धुळेकरांच्या जनतेच्या वतीने आमदार साहेबांचा एक विकासाचं पाऊल पडताना परत आम्हाला खूप अभिमान होतोय आणि आनंदही वाटत आहे. बेरोजगारी आज आपण बघत आहोत, कोरोनानंतर बेरोजगारीच्या संख्येमध्ये भरपूर वाढ झालेली आहे आणि अल्पसंख्याक विभागामध्ये याचा खूप जास्त अभाव आहे. नोकऱ्या नसल्या कारणाने त्या लोकांना खूप समस्यांना तोंड द्यावं लागत आहे आणि हीच गरज बघून आमदार साहेबांनी आज हा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि तो मेळावा आज आयोजित करण्यासाठी आम्ही सर्व आयोजकांनी काल या एक आठवड्यापासून याच्यावर लक्ष केंद्रित करून त्याच्यासाठी मेहनत घेतलेली आहे आणि तो कसा पूर्ण होईल, सक्सेस होईल याच्यावर आमचं पूर्ण लक्ष होतं. त्या पद्धतीने आम्ही जे पद्धतीने मेहनत घेतलेली आहे ते आज पूर्ण पणाला लागलेली आम्ही बघत आहोत. आज आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना आतापर्यंत 10 विद्यार्थ्यांना एक सिलेक्शनचं लेटरसुद्धा मिळालेलं आहे. ते आमदार साहेबांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आलेलं आहे. त्यांच्या नोकऱ्याही फिक्स झालेल्या आहेत. मी आमदार साहेबांचे या सगळ्या लोकांच्या वतीने खूप खूप आभार मानते आणि असेच मेळावे परत पुन्हा पुन्हा होऊन बेरोजगारांना नोकऱ्या मिळाव्या याची मी अपेक्षा करते.
यावेळी MIM पक्षाचे जिल्हाध्यक्ष नासिर पठाण, शहराध्यक्ष मुख्तार बिल्डर, डॉक्टर दीपा नाईक, सईद बेग, अब्दुल अन्सारी, कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकताचे सहाय्यक आयुक्त वाकडे, साजिद साही, मौलवी शकील, रियाज शहा यांच्यासह कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता विभागाचे अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.